नागपंचमीची पौराणिक कथा या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अनेक कथा आहेत, परंतु त्यातील ही एक कथा आहे. आटपाट नगर होतं, तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस शेतकरी आपल्या नित्यप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथं आली. आपलं वारूळ पाहू लागली तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिच्या मनाने घेतलं. फनफन ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला समजलं की त्याची एक परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी हो- दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिलं तर काय, बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत, दुधाचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे. नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिलेल्या पाहून, पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिनसमोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्या आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचा, वंश करण्याचा मनात आणला आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सासरी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात ते अमृत घातलं. सर्व मंडळी पुन्हा जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला.
तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं गे केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.